मित्रांनो आता मी तुम्हाला गोगलगाय दाखवतो कशा. बघा हे गोगलगाय जे म्हणतो आपण त्यांनी असे पानं खाल्लेले आहेत किंवा जे आपण बी लावतो सरकीची बी, त्यांना खाली जमिनीमध्येच खातात किंवा वर आल्यानंतर असे गोल होऊन त्यांना खातात मित्रांनो. तर मित्रांनो हे बघा अशा प्रकारे आपण यातले हे गोगलगाय आहेत तेही आपण याच्यामध्ये अशी बॉटलमध्ये भरायची आणि खूप कुठेतरी फेकून द्यायची, हिचा नायनाट करायचा. बघा मित्रांनो खूप सारे इथं असे गोगलगाय वाणू झालेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. बघा मी असं एवढ्या भरलेल्या आहेत मित्रांनो बॉटलमध्ये. एक छोटीशी बॉटल आहे मित्रांनो, मी फक्त हे ट्रायलसाठी आणलेली आहे, कारण मी आणखी दुसरी बॉटल पण आणणार आहे. त्यानंतर हे बघा आम्ही रोजदार लावलेले आहेत फक्त वाणू गोगलगाय येण्यासाठी. त्या बघा आजीबाई त्या पण गोगलगाय वेचत आहेत. अशा दोन रोजदारांनी आम्ही स्वतः फिरतो रोज देऊन त्यांना असं पकडत आहोत मित्रांनो. तर नाही तर ती माझी आई आहे. आणि
मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
नानाट करणार आहोत मित्रांनो. तर चला तर आम्ही आमचे काम चालू करतो मित्रांनो, तुम्हाला आणखी दाखवाल. ठीक आहे, यासाठी बस झालं.
खात आहेत. तर मित्रांनो यांना आपण याला काळी ना असं काढून टाकायचं. हे बघा मित्रांनो चिकटून बसली त्याला, हे असं काढायचं तरी
याला या बॉटलमध्ये भरून घ्यायचं. सोपी पद्धत आहे मित्रांनो.
मित्रांनो तर तुम्हाला दाखवतो आता वानू म्हणजेच गोगलगाय, पैसा गोगलगाय हे मी किती पकडले आहेत मित्रांनो. हे बघा मित्रांनो वानू गोगलगाय हे शेतामध्ये खूप झाल्या होत्या मित्रांनो. हे बघा कशा प्रकारे मी या मित्रांनो एक एक ही पात म्हणजे ही जी ओळ आहे कापसाची, याच्या एका एका ओळीनं जाऊन ह्या जमा केलेल्या आहेत मित्रांनो, बघू शकता. हा मित्रांनो अर्धा एक किलो जमा केलेले आहेत मित्रांनो. याचा आता नायनाट याच्यामध्ये औषधामध्ये यांना पाण्यामध्ये टाकून औषधाच्या याचा नायनाट केला जाणार आहे.